नमस्कार मंडळी, मी कोमल तुमचं सगळ्यांचं आपल्या Komal Nagane recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण चहाची रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे गवती चहाची. आपल्या भारतीयांना सकाळचा चहा म्हणजे खूप महत्त्वाचं असतं. एखादं महत्त्वाचं काम पूर्ण नाही झालं पण सकाळचा चहा चांगला भेटला की दिवस मात्र अगदी अप्रतिम जातो. तोच चहा आज आपण पाहणार आहोत. बरं, आपण इथे जे ते मी स्पून दाखवतेय तो मी पूर्ण भरलेला नाहीये, त्याच्यामुळे मेजरमेंट तुमच्या चवीनुसार तुमच्या आवडीनुसार घ्यायचे असतात चहाचे. प्रत्येकाची चहाची चव ही वेगवेगळी असते, साखरेचं प्रमाण हे प्रत्येकाच्या चहाचं वेगवेगळं असतं, पण नॉर्मली जसं तो तुम्हाला बाहेर भेटतो तसा चहा आज आपण करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण आपण उत्तम चहा गवती चहा करतोय, तर त्याच्यासाठी काय काय लागणार आहे आणि कसं कसं करायचं ते पाहतोय. तर मी इथं जेवढा चहा घ्यायचा आहे तो करायचा आहे तुम्हाला तेवढं पाणी घ्यायचं, एवढं लक्षात ठेवा. जर तुम्हाला चार कप चहा करायचा असेल तर तुम्हाला दोन कप पाणी वापरायचं आहे आणि दोन कपाचं परत काय करायचं मी तुम्हाला सांगते. तर चला मी पाणी ॲड करून घेते आधी. चार कप तुम्हाला चहा करायचा आहे तर मी इथं जवळजवळ एक छोटा चमचा तुम्हाला चहापत्ती टाकायची, एवढं लक्षात घ्या. पत्ती टाकल्यानंतर आपण याच्यात बरोबर एका चम एका कपाला दोन चमचे साखर टाकणार आहे. म्हणजे तुमचं चार कप चहा आहे तर तुम्हाला सात, मी दोन कप दोन चमचे एका कपाला सांगितली, पण बरोबर एखादा चमचा कमी अशी, म्हणजे जर चार कप चहा आहे तर तुमचा आठ चमचे साखर न टाकता सात चमचे साखर टाकायची. खूप गोड नाही करायचं आपल्याला, चमचा हा तुमचा पोहे खाण्याचा असला पाहिजे हा, तर त्याने मोजून बरोबर तुम्हाला तुमची साखर ॲड करायची आहे. खूप गोड चहा पण चांगला वाटत नाही. तर चार कप चहा आहे तुमचा तर सात चमचे साखर हवी. तर चला मी ॲड करून घेते. गवती चहा करतोय तर मी इथं गवती चहा सुद्धा घेतलाय. आता हा माझ्याकडे फ्रेश गवती चहा आहे. आता सीझन आहे म्हणजे पावसाळा चालू आहे तर गवती चहा सगळीकडे अवेलेबल असतो. इन केस तुम्हाला स्टोअर करायचं असेल तर काय करायचं, गवती चहा आणायचा, त्याचे तुकडे करायचे, थोडासा उन्हामध्ये वाळवायचा किंवा बाहेरसुद्धा वाळला जातो, उन्हात न टाकता रूम टेम्परेचरला सुद्धा वाळला जातो. वाळवायचा आणि तो स्टोअर एका डब्यात करून ठेवायचा. घरात गवती चहा लावायचा असेल तर काय करायचं, हा माझ्याकडे गवती चहा आहे, घरी तुम्हाला गवती चहा लावायचा असेल तर तर हा जो तुम्हाला गवती चहा भेटतो तर इथं आता मुळे नाही आहेत. ज्या गवती चहांना थोडीशी मुळं असतात किंवा थोडंसं खोड असतं तो गवती चहा तुम्ही कुंडीत चिटकवला तरी तो येतो व्यवस्थित आरामशीर आणि टिकतो सुद्धा. तर हा माझ्याकडे आहे या पद्धतीने. तर चला गवती चहा करून घेऊया. तर गवती चहा मी इथं थोडासा घेतलाय, अगदी दोन चमचे आहे, तो ॲड करतोय. गवती चहा ॲड केल्यानंतर मी याच्यात थोडंसं आलं ॲड करते. आता गवती चहा करताना नुसता गवती चहा करून म्हणजे टाकून जरी तुम्ही चहा केला तरी खूप सुंदर लागतो, त्याला एक्स्ट्रा कोणता मसाला टाकायची गरज नाही. तर मी थोडंसं इथं अद्रक ॲड करते, ते पण मी पटकन व्हावं म्हणून असंच सांडशी असते आणि प्रेस करते, जेणेकरून ते पटकन होतं, दुसरं काही शोधत बसावं लागत नाही चहा करताना. तर इथं मी हे थोडंसं मॅश करून घेतले आणि हे टाकले. साल काढून घेतलं होतं, न साल काढता टाकलं तरी चालतं. आता चहा व्यवस्थित शिजणं खूप महत्त्वाचं आहे. आता इथे याला जवळजवळ पाच मिनटं लागतात चहा शिजायला, बारीक गॅसवर, शक्य तेवढ्या बारीक गॅसवर पाच मिनटं तुम्हाला चहा शिजवून घ्यायचा आहे तुमचा. चला तर मग शिजवून घेऊया. माझा चहा व्यवस्थित शिजलाय आणि तुम्ही पहा मगाची रेष कुठं होती आपली चहा ठेवतानाची आणि आता खाली गेलाय, म्हणजे बरंच पाणी आटले त्यातलं. जवळजवळ अर्धा कप तरी तुमचं, म्हणजे दोन कप पाणी ठेवलं होतं तुम्ही चहासाठी, तर अर्धा कप तरी पाणी तुमचं आटलं पाहिजे. आणि ज्या कपाने तुम्ही पाणी ओतले त्याच कपाने दोन कप तुम्हाला दूध ओतायचं, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे चहाला कलर व्यवस्थित हो येतो आणि टेस्टसुद्धा छान येते. तर चला आता वाट पाहूया. एक कप ओतलाय मी, आणखी थोडंसं दूध ओतणार आहे, म्हणजे जवळजवळ दोन कप पाणी आणि दोन कप दूध असं प्रमाण असावं तुमचं. चला करून घेऊया. दोन कप दूध वतून झाले. आता दूध वतल्यावर सुद्धा लगेच चहा काढायचा नाही, गॅ बारीक गॅसवरच तुम्हाला चहा उकळी येऊन घ्यायची आहे दूध टाकल्यानंतर सुद्धा. तर चला वाट पाहूया. पहा चहाला उत्तम उकळी आली आहे आणि कलर सुद्धा पहा अप्रतिम दिसत आहे. तुम्ही जो बाहेर चहा पिता ना अगदी तसं. आणि टेस्टला सुद्धा जरी आपण फक्त अद्रक आणि गवती चहा टाकला असेल तरी सुद्धा टेस्टला खूप अप्रतिम लागतो, नक्की ट्राय करा. चला आता साईडला काढून घेऊया. तर इथे एकदम झटपट असा आपला हा गवती चहा तयार आहे. तर पहा अप्रतिम झाला आहे, नक्की ट्राय करा.